वैजापूर तालुक्यातील टाकळी सागज ग्रामपंचायत कार्यालय बांधकाम बोगसगिरी सुरू. वैजापूर तालुक्यातील टाकळी सागज ग्रामपंचायत बार कार्यालय बांधकाम बोगसगिरी सुरू असून ते वीस लाखाची इमारत असून इंजिनियर, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ते ठेकेदार यांना पंधरा लाखात काम दिले व त्यांनी बांधकाम करणारे मिस्त्री यांना किती पैसे तोडून दिले हे कोणालाच माहीत नाही. मिळालेली माहिती अशी की या बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे सुरू असून नुसतं बांधकाम सुरू आहे, त्याला पाण्याचा वापर कमी आहे आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष बघितलं पाणी न मारल्यामुळे ते काम जसं पाहिजे तशी इमारत उभी होऊन राहिली, अशी चर्चा टाकळी सागज ग्रामस्थात सुरू आहे. बैठ द्यायला कोणी समोर यायला तयार नाही, कारण टाकळी सागज ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच हे सदस्य समोर जाऊन त्याला दमदट्टी करतात, असा प्रयत्न सुरू आहे.
मौजे टाकळी सागज या ठिकाणी जवळजवळ वीस लाखाची ग्रामपंचायत भवन या ठिकाणी सुरू आहे.
एन के न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.
बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचं बांधकाम या ठिकाणी चालू आहे आणि याला कुठल्या प्रकारे असे पाण्याची व्यवस्था या ठिकाणी पाणी मारलेलं नसून हो हे काम भविष्यात निकृष्ट दर्जाचे होणार आहे आणि लवकरच ही बिल्डिंग खाली येण्याची दाट शक्यता आहे, कारण पाण्याचा वापर कमी असल्यामुळे याची परिपक्वता होत नाही. त्यामुळे आणि जे बांधकाम केलेलं आहे याला असे बऱ्याच ठिकाणी अशी व्यवस्थित सांदमोड नाही आहे. आता हे बघा तुम्ही, हे असं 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 हे असं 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 सरळ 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 केलेलं आहे. अशा प्रकारे हे काम निकृष्ट दर्जात चालू आहे. याकरता तत्काळ पाण्याचा वापर करून हे काम परिपक्वतेकडे न्यावे, अन्यथा कामं बंद ठेवण्यात यावी, असे टाकळी सागज ग्रामस्थाकडून सांगण्यात येत आहे.